सख्या भावावर चाकू हल्ला करणाऱ्या थोरल्या भावास अटक. घरगुती वादातून सख्या लहान भावावर चाकूने खुनी हल्ला करणाऱ्या मोठ्या भावाला अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेला चाकूही जप्त करण्यात आलाय. विश्रामबाग पोलिसांनी ही कारवाई केली. किसन विठोबा कारंडे, वयवर्ष पंचेचाळीस, राहणार हनुमान नगर, सांगली असे अटक केलेल्याचं नाव आहे. या प्रकरणी पारुबाई विठोबा कारंडे यांनी तक्रार दिली आहे. शनिवारी रात्री सव्वा दहाच्या सुमारास घरगुती वादातून किसन याने लहान भाऊ रामा याच्याशी वाद घातला. त्यावेळी किसनने रामा याला ठार मारण्याच्या उद्देशाने चाकूने हल्ला केला. यात रामा गंभीर जखमी झाला. या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर पळून जाण्याच्या तयारीत असणाऱ्या संशयित विठोबा कारंडे याला अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेला चाकूही जप्त करण्यात आला. विश्रामबागचे सहाय्यक पोलीस निरीक्षक तानाजी कुंभार, संदीप कांबळे, मारुती साळुंके, आर्यन देशिंगकर, प्रशांत माळी, संदीप घस्ते, संकेत कानडे आदींच्या पथकाने ही कारवाई केली.